आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
देवळा तालुक्यातील खर्डे येथे बुधवारी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी भरदिवसा गव्हाच्या शेतामध्ये बिबट्या शिरल्यामुळे शेतात उपस्थित असलेल्या नागरिकांनी आरडाओरड केल्यामुळे गर्दीचा आवाज ऐकून बिबट्यानं या ठिकाणाहून धूम ठोकली आहे. शेतकरी निंबा देवरे यांच्या गव्हाच्या शेतामध्ये भरदिवसा बिबट्या आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. यावेळी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी या शेताजवळ गर्दी केली. काही लोक तर घाबरून बांधावरील झाडांवर चढून गेले. तर या बिबट्याला बघून लोकांचा थरकाप उडाला. खर्डे येथे कांद्यापाठोपाठ गव्हाची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बिबट्याचं वारंवार दर्शन घडत असल्यामुळे शेतकरी रात्री अपरात्री पिकांना पाणी देण्यासाठी घाबरत आहेत. तसेच या परिसरामध्ये बिबट्याची दहशत पसरल्यानं पशुपालक आणि शेतामध्ये वास्तव्यास असलेल्या लोकांमध्ये देखील घबराटीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं याची दखल घेऊन या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे.